पालिकेला आयडी कार्ड का दर्शनी भाग आहे का असा होता का आत्ता माझं व्हिडिओ चालू होतो तुमचा आपण आतमध्ये ठेवला होता होता होता। होता। दे। दे का ठेवला होता आज मध्ये ठेवला होता का मी होता नागरिक आहे आमच्या पैशावरती तुम्हाला हे चालले या अशी लपून ठेवायचं नाही आम्हाला ठेवलं काढणार पालिकेचा अधिकारी म्हणून तुझा काय समजा तू बोलायचा असं गव्हर्नर भाषा अशीच आहे नाही चालणार चालणार फोन तू अशी भाषा चालणार अशी भाषा याची लपून ठेवला आम्हाला माहिती आम्हाला एक मिनिट काय बाजूला बोलायचं आकून ये तुमचा अधिकारी कोण त्याला बोलात काय इथं कसं आले ते बोलून द्या आम्हाला तपासणी करायला आलो कसली तपासणी तुमचं युनिफॉर्म कुठे ते सांगा पहिले आता तपासणी करायला आलो युनिफॉर्म हे व्यवस्थित बोलायचं हळू बोलायचं हळू तपासणी करायला आलो हे आळू बोलायचं युनिफॉर्म कुठे तुमची नाही लागत या फोटो हे बिंदाच मित्रा काही फरक नाही पडत लाईव्हच इथं काही हरकत नाही फोटो नाही ते तुम्ही करता हा त्याला सहन करा